नमस्कार अँड welcome. माझं नाव करण आहे. मागील तीन वर्षापासून मी ॲज अ डिजिटल मार्केटर म्हणून काम करत आहे. डिजिटल मार्केटिंग करत असताना मी वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट इंडस्ट्रीमध्ये हे ॲडव्हर्टायझिंग केली आहे. But personally one of my favourite is real estate industry, कारण real estate industry ही फास्टेस्ट ग्रोविंग इंडस्ट्री आहे. त्यामध्ये ॲड्स कशा रन करायच्या किंवा नवीन customer कसे मिळ मिळवायचे हे खूप कठीण काम असतं असं लोकांना वाटत असतं. बट यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्हीही घर बसल्या तुमची ॲड रन करू शकता. त्यावरती तुम्हाला फक्त एक मिनिमम बजेट बजेट जो काही असेल तो सेट करून तुम्ही तिथे तुमच्या ॲड्स रन करू शकता आणि मिनिमम दिवसाला दोनशे रुपयापासून तुम्ही ॲडव्हर्टायझिंग करू शकता. त्यामध्ये त्या दोनशे रुपयामध्ये तुमची ॲड ही चार ते दहा हजार लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यामध्ये जर तुमच्या ॲड्सला रिस्पॉन्स चांगला असेल किंवा तुमची साईट लोकेशन वगैरे एकदम प्रॉपर एरियामध्ये असेल तर तुम्हाला तिथे खूप छान रिस्पॉन्स येईल आणि तिथे तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यावरतीच आपण हा specific real estate social media marketing course create केलेला आहे. कोर्स हा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आहे, तर स्टेप बाय स्टेप तुम्ही तिथे फॉलो करा आणि जे काही आपण शिकणार आहोत ते तुम्ही प्लीज लॅपटॉप किंवा कम्प्युटरचा वापर करून इम्प्लिमेंट करा, because मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला लॅपटॉप किंवा पी सीवरतीच फीचर्स अवेलेबल होईल. मोबाईलवरतून तुम्ही ॲडव्हर्टायझिंग करत असाल तर डेफिनेटली तिथे मोबाईलवरती हे सर्व फीचर्स दिसत नाही. सो प्लीज लॅपटॉपचा किंवा पी सीचा वापर करा, जेणेकरून आपल्या दोघांचीही प्रोसेस ही सेम असेल. आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे आला तर तुम्ही व्हिडिओ रिपीट रिपीट बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि प्रॅक्टिस करा. ज्या ज्या गोष्टी आपण शिकणार आहे त्याची प्रॅक्टिस करा. ज्या नोट्स मी सांगतोय त्या लिहून घ्या तुमच्या भाषेत. फक्त एकदा तुम्हाला कोर्स शिकायचा आहे किंवा एकदा तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकता. तर कोर्सची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कोर्समध्ये तुम्हाला एनरोल करावं लागेल आणि नक्कीच हा कोर्स तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे तुमच्या रिअल इस्टेट बिझनेससाठी. तर भेटूया कोर्समध्ये. Thank you.